उठा भाऊ को उठा, अरे भाऊ को उठा ऊपर, अरे भाऊ को उठाव ना ऊपर. बुलढाणा विधानसभेचे विजयी उमेदवार आमदार संजय गायकवाड आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. भाऊ, अभिनंदन तुमचं, तुम्ही विजयी झाले दुसऱ्यांदा, काय भावना आहे तुमची पहिली?
भावना हीच आहे की हा विजय सर्वप्रथम मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करत आहे आणि दुर्दैवानं जर हा कमी जास्त काही बुलढाण्याचा निकाल झाला असतं तर या विधानसभेचा सत्यानाश झाला असता, वाटोळ झाला असतं. वर सरकार वेगळं, खाली वेगळं आमदार आणि एवढी प्रोजेक्ट मी जी आणली या प्रोजेक्टला सगळा ब्रेक लागला असता. पण सुदैवानं नशीब बुलढाणेकरांचं की ते तारलं गेलं. परंतु पैशाचा महापूर या निवडणुकीमध्ये समोरच्या पार्टीकडनं झाला. चाळीस पन्नास कोटी रुपये त्यांनी ओतले. मला तर आश्चर्य वाटतं की निवडणूक आयोग कुठे असतो, त्याला हा अमाप खर्च दिसत कसा नाही. आणि एवढा प्रचंड पैशाचा खर्च हा केल्यानंतर ते या लढाईमध्ये इथपर्यंत त्या ठिकाणी आले. आज आम्ही चाळीस वर्षापासून लोकांना रक्त देतो, आम्ही अंतिम संस्काराचं कार्य आम्ही करतो, ॲम्ब्युलन्स आमच्या असतात, ऑपरेशन आम्ही कितीतरी करतो, रात्रंदिवस लोकांना मदत असते आणि तरी मतांच्या एक एक मताकरता आमच्यासारख्या कार्यकर्त्याला झुजावं लागतं. हे फार लोकशाहीतलं आमचं खूप मोठं दुःख आहे की एखाद्या कार्यकर्त्याने चाळीस वर्ष काम करायचं आणि एखाद्याने ऐन वेळेवर यायचं आणि प्रचंड पैसा ओतायचा आणि फाईटमध्ये येऊन जायचं किंवा टसलमध्ये यायचं. हे येणाऱ्या लोकशाहीकरता भविष्यात खूप घातक आहे असं मला वाटते. हे चित्र चांगलं नाही आहे. याच्यामुळे काम करणारी माणसं मागे पडतील आणि पैशावालेच पुढे येतील असं भविष्यात तरी वातावरण होईल.
तुमचा विजय निसटता विजय झालेला आहे, मतदारांना काय सांगणार तुम्ही?
निसटता विजय काय नसतं, जो जीता वो सिकंदर, एक से जीतो का लाख से जीतो, जीत महत्व की रहती. म्हणजे एका लाखाने जिंकले म्हणजे तुम्हाला काय पाच कोटीचा पुरस्कार भेटतो आणि एका मताने जिंकले म्हणजे काय काय तुम्हाला काही अपमान असं नसतं. विजय विजय अधिकार तेवढेच असतात.
तुम्ही जेव्हा प्रचार करत होते तेव्हा एक तेव्हा एकही मोठा नेता तुमच्या प्रचार सभेसाठी आले नाही आणि मागच्या इंटरव्ह्यूमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही इतिहास करणार आहे का, की मोठा नेता आला नाही तरी उमेदवार जिंकू शकतो. आज तुम्ही जिंकले, काय म्हणणार?
तुम्ही जे बोललात ते खरं झालं. कुठल्याही नेत्याशिवाय केवळ कार्यकर्त्यांच्या फौजीने ही निवडणूक लढली आणि जिंकली.
महायुतीची सरकार बनत आहे, कोण मुख्यमंत्री हवा आहे तुम्हाला?
आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच पाहिजे, ही आमची भावना आहे, ही अपेक्षा आहे आणि त्यांनी काम केलेलं आहे. परत त्यांना जर संधी मिळाली तर अधिक चांगलं काम ते करू शकतील असं आम्हाला वाटतं.
तुम्ही जयश्री शेळके यांना लाडकी बहीण म्हटलं होतं लहान, आणि लाडकी बहीणनीच तुम्हाला तारलंय, काय म्हणाल?
तारणाऱ्या बहिणी वेगळ्या होत्या, गाडणारी बहीण वेगळी होती. पण जी मला गाडत होती तिला नव्वद हजार लोकांनी गाडले.
गद्दार गद्दार म्हटलं जात होतं, आता काय सांगणार?
गद्दार तर पार महाराष्ट्राने मातीत घातले. उबाठा, पवार साहेब त्यांची हालत काय आणि आमच्या पक्षाची हालत काय. आज आमच्या किती जागा जिंकून राहिल्या आणि त्याची हालत काय झाली. शेवटी जनतेने कानशिलात लगावली या लोकांच्या.
तर नक्कीच आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांच्या कानशिलात जनतेने लगावलेली आहे, अशी प्रतिक्रिया जे विजयी उमेदवार आहे आमदार संजय गायकवाड यांनी दिलेली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.